देवदत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मनीषा तुमचं स्वागत करते आपल्या स्वामी भक्त परिवार या चॅनलमध्ये. तुमचा दिवस खूप छान असा आनंदात जाऊ देत, सुखासमाधानाचा जाऊ दे, आरोग्यदायी जाऊ देत, हीच आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, अक्षय तृतीया आलेली आहे. अक्षय तृतीयाला काय करावे, काय करू नये असे मी आज तुम्हाला सर्व सांगणार आहे. तर अक्षय तृतीया दिवशी कुठली कामे करावी, कुठली करू नये किंवा काय खरेदी करावे असे सर्व काही. कारण अक्षय तृतीया ही जी आहे ती साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. तर त्या दिवशी काय करावे, काय करू नये. शनिवारी बावीस एप्रिल दोन हजार तेवीस, तर अक्षय तृतीया ही शनिवारी आलेली आहे आणि बावीस तारखेला आहे. तर अक्षय तृतीया हा अतिशय शुभ दिवस असून या दिवशी अनेक शुभ कार्य केली जातात. म्हणूनच आपण या दिवशी प्रॉपर्टीची खरेदी करतो, सोने चांदी खरेदी करतो, घराची वास्तुशांती करतो. तर खूप साऱ्या शुभ गोष्टी ज्या आहेत त्या आपण या दिवशी केल्या जातात किंवा आपण नेहमी करतो. कारण हा मुहूर्त जो आहे तो साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. तर बघा, ज्यांना कुणाला सोने खरेदी करता येत नाही तर त्यांनी काय खरेदी करावं जेणेकरून लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित राहील आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम वास्तव्यात राहील. तर बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. लक्ष्मीला खुश करण्यासाठी म्हणजेच माता लक्ष्मी आपल्या घरात कायम वास्तव्यात वास्तव्य राहण्यासाठी लक्ष्मी मातेचे काय करावे आणि काय करू नये ह्या सुद्धा गोष्टी सांगणार आहे. तर बघा, त्या दिवशी ज्यांना कुणाला सोने खरेदी करता येत नाही तर त्यांनी छोटीशी अशी चांदीची कॉईन खरेदी करावी. त्याच्यावरती लक्ष्मी मातेचा फोटो असतो, म्हणजे लक्ष्मी मातेचा जो कॉईन असतो तो असतो, तर त्याला काही जास्त पैसे वगैरे लागत नाहीत, तर ते खरेदी करावे. किंवा आपल्या घरावरती लावण्यासाठी स्वास्तिक, चांदीचे जे स्वास्तिक असते ते खरेदी करावे. किंवा आपल्या दारावरती लावण्यासाठी चांदीचे पावलं असतात तर ते खरेदी करावे. अगदीच चांदीच्या वस्तू जर आपल्याला खरेदी करणं होत नसेल तर आणखीन एक छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपण आपल्या देवघरासाठी खरेदी करू शकतो. तर त्या दिवशी तर बघा, ज्यांच्याकडे कोणाकडे उतरंडी नाही आहे तर त्यांनी ह्या उतरंडीसुद्धा खरेदी करू शकतात.
पितळेचा करंड असेल तर त्यासुद्धा गोष्टी आपण खरेदी करू शकतो. आणि पितळेचा करंड हा खूप महत्त्वाचा आहे आपल्यासाठी, कारण आपण जे आहे ते आपलं सौभाग्य त्याच्यात ठेवत असतो, म्हणजेच कुंकू. तर ते सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता आणि ती खूप महत्त्वपूर्ण गोष्ट आहे आपल्यासाठी. सोने खरेदी करणं आपली ऐपत नसेल तर बघा अशा पद्धतीने छोटासा पितळेचा करंड मिळतो, तो घेऊन यायचा आहे आणि रोज म्हणजे आपण त्याच्यात कुंकू भरून ठेवायचा आहे. त्याच्यातलं कुंकू आपल्या कपाळावरती रोज लावायचं आहे अक्षय तृतीयापासून. आणि तो करंड आहे तो अन्नपूर्णेच्या समोर ठेवायचा आहे. आपली माता अन्नपूर्णा जी आहे किंवा कोणाच्या घरी लक्ष्मी असेल त्यांनी तो कर करंडा जो आहे तो लक्ष्मीच्या समोर किंवा अन्नपूर्णा मातेच्या समोर ठेवायचा आहे. तर असे केल्याने आपले सौभाग्य हे अखंड राहते आणि आपल्याला माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा ही आपल्याला अखंड सौभाग्यवती असा आशीर्वाद देते. तर ही सुद्धा गोष्ट तुम्ही करा, खूप महत्त्वाची आहे. सोने खरेदी, प्रॉपर्टी खरेदी ह्या गोष्टींपेक्षा सुद्धा महत्त्वाची गोष्ट जी आहे आपल्यासाठी, स्त्रियांसाठी, कारण आपल्या स्त्रियांसाठी जो खरा दागिना जो आहे तो हे आहे सौभाग्य. तर म्हणून बघा छोटासा करंडा घेऊन या आणि त्याच्यामध्ये कुंकू भरून कायमस्वरूपी आपल्या देवघरामध्ये हा करंडा ठेवा. तर एवढं जरी केलं अक्षय तृतीया दिवशी तर आपल्याला खूप असं त्यातनं आपल्याला हे मिळणार आहे, कारण आपलं जे आहे ते आपला खरा दागिना जे आहे तोच आपलं सौभाग्य आहे. आणि म्हणतात अक्षय तृतीया दिवशी जी गोष्ट आपण खरेदी करतो ती आपली अक्षय राहते, म्हणजेच कायमस्वरूपी राहते. तर म्हणूनच बघा सर्वांनी असा छोटासा एक करंडा आणा, कारण आपली तेवढी करंडा घ्यायची तर आपली ऐपत असू शकते. आणखीन त्या दिवशी काय करायचं आहे तर आपली तिजोरी साफसुथरी आणि स्वच्छ अशी करायची आहे. आणि तिजोरीमध्ये ज्या आपल्या अकरा कवड्या आणायच्या आहेत आणि त्या अकरा कवड्या ज्या आहेत त्या तिजोरीमध्ये लाल कपड्यामध्ये पूजा वगैरे करून सर्व करून त्या बांधून ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर आपण गोमती चक्रसुद्धा आणू शकतो. गोमती चक्र हे सुद्धा आपण देवघरामध्ये किंवा आपल्या तिजोरीमध्ये पूजा करून ठेवू शकतो पिवळ्या कवड्यामध्ये. तर बघा पांढऱ्या कवड्या ज्या आहेत त्या लाल कपड्यामध्ये ठेवायच्या आहेत. गोमती चक्र जे आहे ते हळदीसारखे पिवळे कापड असते, त्या पिवळ्या कापडामध्ये पूजा करून ठेवायचे आहेत. तर अशा छोट्या मोठ्या ज्या गोष्टी असतात त्या आपण करू शकतो अक्षय तृतीयाला. जे आपल्याकडं सोने खरेदी, प्रॉपर्टी खरेदी हे जे आपल्याला करणं होत नाही त्यांनी ह्या छोट्या मोठ्या गोष्टी खरेदी कराव्या, आणाव्यात आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवाव्यात. तर त्या दिवशी आणखीन एक गोष्टसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता, तर जो आहे तो झाडू. झाडू म्हणजेच आपली लक्ष्मी असते, तर लक्ष्मीसुद्धा आपण ती खरेदी करून आणू शकतो आणि आपल्या घरामध्ये त्या दिवशी तिची पूजा करायची आणि त्या दिवशी ती वापरायची नाही, त्याच्या दुसऱ्या दिवशी वापरायची. तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. आता काय कर करू नये हे सांगणार आहे. तर बघा कोणालाही वाईट बोलायचं नाही त्या दिवशी, कोणाचं वाईट करायचं नाही, वाईट कर्म जे आहेत ते त्या दिवशी टाळायचे आहेत, कारण जे आपल्याला त्या दिवशी जे काही करायला आपण ते आपल्याबरोबर कायमस्वरूपी राहणार आहेत, म्हणजे अक्षय राहणार आहे. म्हणून वाईट गोष्टी, वाईट चुका, वाईट कार कर्म काहीही करायचं नाही आणि नॉनव्हेजचा आहार त्या दिवशी घ्यायचा नाही. म्हणजेच आपण चांगलं शुद्ध शाकाहारी जेवण जेवायचं आहे त्या दिवशी. अर्थात सर्वांच्याच घरी पुरणपोळ्या असतात, त्याच्यामुळे नॉनव्हेजचा प्रश्न येत नाही. तर बघा, अशा प्रकारे सुंदर अशी अक्षय तृतीया साजरी करायची आहे आणि त्या दिवशी कर्जही कोणाचं घ्यायचं नाही, एक रुपयासुद्धा कोणाकडचं कर्ज घ्यायचं नाही आणि एक रुपयासुद्धा कोणाला कर्ज द्यायचं नाही. तर अशा गोष्टी टाळायच्या आहेत, कारण ह्या खूप महत्त्वाच्या आहेत आपल्याला, आपल्यासाठी. आणि ह्या दिवशी कुठल्याही वस्तू खरेदी करताना मुहूर्त बघायची गरज नाही, कारण हा अख्खा दिवस तो शुभ असतो, शुभ मानला जातो. तर बघा, अशा प्रकारे छान अशी आपल्याला अक्षय तृतीया साजरी करायची आहे, शुभ बोलायचं आहे, शुभ करायचं आहे आणि सर्व चांगलीच कर्म करायची आहेत, सर्व चांगली कर्म चांगल्या गोष्टीच करायच्या आहेत. सोने चांदी खरेदी करता येत नसेल तर आपल्याला ह्या छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत मी सांगितल्याप्रमाणे अशा गोष्टी आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत. छान अशी आपले देवघर स्वच्छ करायचं आहे त्या दिवशी, आपली तिजोरी स्वच्छ ठेवायची आहे, आपले देवघर स्वच्छ ठेवायचे आहे, त्याचबरोबर आपले घरसुद्धा स्वच्छ ठेवायचे आहे आणि त्याचबरोबर आपले मनसुद्धा स्वच्छ आणि निर्मळ असं ठेवायचं आहे. I hope मैत्रिणींनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब कोणी केले नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण पुढच्या छानशा नवीन अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.